आता एक धक्कादायक घटना सध्या समोर येते. विद्यार्थिनींना अश्लील स्पर्श केला या शिक्षकावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजापुरातील सागवे इथली ही घटना आहे. Rajapur तालुक्यातील सागवे येथील नारायण गणेश विद्यानिकेतन माध्यमिक हायस्कूलच्या शिक्षकाला आपल्या शाळेतील 9वी 10वी इयत्तेतील शिकणाऱ्या विद्यार्थिनी यांच्यावर अश्लील स्पर्श करण्याचा ठपका ठेवत शाळेतील पालकांनी अखेर आपल्या पाल्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेतल्यानं या शिक्षकावर विद्यार्थिनी यांच्याबरोबर विनयभंगाचा गुन्हा दाखल करत पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे.
सुरुवातीपासून जेव्हा मीटिंग झाली तेव्हा मीटिंगला आम्ही होतो, तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की आम्ही ह्या शिक्षकाला शाळेत हजर करणार नाही आणि त्याच्याकडून खरंच वाईट कृत्य घडलेलं आहे. आम्ही एक महिला आहोत आणि आज आमच्या शाळेत जरी मुली नसल्या तरी अजून या पाठून येणार आहेत आणि आम्ही त्या मुलींसाठी गप्प राहू शकत नाही, कारण आम्ही एक लेडीज असल्यामुळे आम्हाला त्यांची कळकळ माहिती आहे. आज त्या मुलींना सांगण्यात आलं की आम्ही शिक्षकांना पाठवणार नाही शाळेत, त्यामुळे त्या मुली पण बिंदास होत्या आणि आज त्यांना हजर केलं आहे. मला वाटतं की त्या मुली आता कोणाकडे म्हणजे त्यांना काय वाटणार की आता जर ते शाळेत शिक्षकांना जर आम्ही आता हजर केलं तर यापुढे त्या शिक्षकांचाही धीर चेपणार. त्यांना असं वाटणार की मला एवढं सगळं करून सुद्धा मी ह्या शाळेत आलोय म्हणजे मी काही करायला मोकळा आहे.
तर उद्या सकाळी मुलींवर एखादा अत्याचार समजा झाला तर हे सांगू शकतात, नाहीतर मुख्याध्यापक डोळे वटारून मुलींना शाळेत बसवतात, वर्गात बसवतात ना, तसंही त्यांना सांगू शकतात की बाबा रे तुम्ही वर्गात बसा, असं कोणाबद्दल काही बोलायचं नाही. मग आमच्या मुली अत्याचार सहनच करत राहणार. मग आम्ही जर आज पालकांनी जर याच्यात लक्ष नाही दिला आणि संस्थेने याचा आधी पहिला विचार संस्थेने करावा की अशा शिक्षकामुळे आपली शाळा राहायला पाहिजे की जायला पाहिजे.